तर आपण रात्री ट्रेनमध्ये बसलो होतो LTT Madgaon. आणि आत्ता वाजले, दाखव किती वाजले. हां, 6:31, 6:31ला पोहोचलो आहे. चलो आता सरळ घरी, सरळ घरी निघूया, घरी चला बस.
अरे तिकडनं थांब, सीटवर करू दे अण्णांना.
चला आता घरी घरी. रत्नागिरी स्टेशनवरून आता निघालोय, 6:45 झालेत. बरोबर आपल्या घरी पोचायला म्हणजे आपल्या बरोबर गावी पोचायला 8:30 होते. आता इथे गणेश भुवन उपहारगृहामध्ये आलोय नाश्ता करायला मस्त सकाळच, कारण घरी जायला उशीर होईल ना, त्याच्यामुळे इकडे नाश्ता करूया. चल.
ते बोलते बसते मी.
हा हा. आणि आधीच जुना बस स्टॉप आपल्या रत्नागिरीचा, आता ते तयार होतंय. ते एकदा तयार झालं आहे बघा. आता बस खाली वळवतात. एकदा हे तयार झालं का हे बस स्टॉप होईल.
थोडं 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 ते भुकभुक करतात बिचारे.
हॉटेलचा मेनू बघा,
मग
साऊथ इंडियन उपमा,
आणि मम्मी पण चिटिंग करते. मी नसली ना की तीन भाकऱ्या देते, मी असताना दोनच भाकऱ्या देते.
हॉटेल गणेश भुवन. बस स्टॉपच्या एक्झॅक्टली समोर आहे. साळवी स्नॅक्स लिहिले, तिथे साईबाबाचं मंदिर आहे छोटं, त्याच्या एक्झॅक्ट बरोबर अपोजिटला आहे गणेश भुवन उपहारगृह. मोस्ट रिकमेंडेड, एक नंबर भाई, एक नंबर म्हणजे एक नंबर. खूप मस्त आहे नाश्ता वगैरे करायसाठी. गाडी सगळे जण नाश्ता करतात, थोड्या वेळात निघू मग आपण. वेळची झोप पूर्ण नाही झाली, गाडी झोपते. चला गेस करा हा कुठला बीच असेल, कुठला बीच आहे हा, फक्त गेस करा. आता सनराईज झालाय मस्त. हा फक्त बीच गेस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. फॉग बघा किती फॉग, टोटल फॉग आहे. काय दिसतंय काहीच नाही, पूर्ण फॉग झालाय. बेनीचा आवडा. चलो पब्लिक आगे आपण. हे बघा, हे इथे मेन लाईट हाऊस आहे, म्हणजे इन्क्वायरी हाऊस वगैरे मेन MSEBचा गावाच्या बाहेर आहे. गावात एंट्री झाली, तेवढाच तर मगाशी तुम्ही बघितलं असेल की आपण रत्नागिरी स्टेशनवर निघालो होतो. तर आत्ताच जस्ट घरी पोचलो आहे आणि घरी पोचलो, चेंज वगैरे केलं आहे आणि चेंज केलं आहे. जसं बघितलं येऊन घरी, सो बघाल तुम्ही ते बघा, ही जांबी ही धरली आहे मस्तपैकी. ही जांब जी आहे ती धरली आहे. हे बघा, ही जांब अशी धरली आहे. सो ही आपण थोड्या वेळानंतर काढून घेऊया, नाश्ता वगैरे करूया. नाश्ता वगैरे करून झाला की ती जांभीची बोंडं काढून घेऊया. ही काढली जी आहे ती. आता त्याच्यानंतर मावशीला पण फोन केला होता आणि माझा आजोळ माझ्या गावापासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावरच आहे. सो त्याच्याकडे मावशी पण बोलली की तिकडे पण जा आणि तिकडे पण जर धरले असतील जांभी तर तिकडचं पण काढून घेऊन येतो. सो त्याच्या कारणामुळे आपण आपल्या ह्या जांभी काढून झाल्या की आपण आपल्या आजोळी जाऊन त्या पण जांभी काढून आणूया. <coughs> चला आता आपण त्या जांभी काढूया लागलेल्या. आता मगाशी मी आणि दादा एक वाडीतला आमच्या हे बांधत होतो. याला गिरको बोलतात आमच्या भाषेत, म्हणजे कोकणामध्ये याला बोलतात गिरको. ही जी काठी असते ना पूर्ण, ह्याला बोलतात गिरको. आणि असं काहीसं लोखंडाचं बांधलं, हे बघा दिसतंय तुम्हाला. ह्याच्यामध्ये अडकवलं की खेचल्यावर खाली येतं, मग ते काही पण असू दे. सो आपल्याला हे दिसतंय, हां, ही अख्खी जांब भरलेली आहे आपल्या घराच्या बाजूलाच आहे. त्या जांबीवरच्या जांबी उतरवायच्या आहेत, म्हणजे काजूच्या झाडावरच्या इन शॉर्ट जांबे उतरवायच्या आहेत. सो आधी दोन तिकडे जर बघितलात दिसत असेल तुम्हाला, दाखवतो थांबा. बघा मगाशी जेव्हा आमचं बांधून झालं, असे बांधून झालं तेव्हा ह्या दोन काढल्या आणि इथे राखेमध्ये पडली होती. सो आता प्रॉपर काढतो आणि काढताना दाखवतो तुम्हाला. आणि आता प्लॅन चालू आहे आमचा सगळ्यांचा की हीच काठी घेऊन, म्हणजे हाच गिरको घेऊन मामाच्या इकडे जायचं, म्हणजे माझ्या आजोळात जायचं जांभी काढायला. सेम तिकडे पण धरलेलं आहे, मावशी बोलली तर तिकडे पण जायचं. आधी ह्या उतरवून घेऊया आणि ही आपल्याला मदत करेल. मदत कमी करते. मगाशी एक चांगला व्हिडिओ काढायचा मस्तपैकी, ते बांधतानाचे तुम्हाला मला व्हिडिओ दाखवता आली असती.
मी दाखवते कसं बांधतात, थांब.
हे मस्तपैकी आता बांधलं ना, हे तुम्हाला दाखवता आलं असतं, पण हिने व्हिडिओ नाही केला त्याच्यामुळे ठीक आहे, काय नाही. तुला काय करायचं आहे?
आता तुम्हाला दाखवतो कसं बांधतात.
अरे तुला आधी हाईट बघ तुझी.
2 Underestimate me.
कुठे आहे बघ आणि कसं पकडलंयस ते बघ. हां, खाली बघ, कुठे आहे ते लोखंड?
हे काय, हे बघ.
हे बघा, ह्याची काठी बघा, ते बघा तिकडे आहे. हां, हे बघा बोंड इकडे आणि ही बघा आता काय करते, बघूया काय करते. अजून 2 मिनटं देऊया हिला. काठी हलते का बोंड खाली पडते हे बघूया आपण. ठीक आहे, चल अजून एक चान्स दिला, पडलं, अंगावरच पडलं तिच्या. ए अशाने काठी मोडते पागल.
ओ सॉरी.
मग ती काठी वरची इथली सरळ सोडून दिली आणि सरळ हे आलं.
हे घे, हे ठेव तिकडे, घेऊन जाणार नंतर शॉर्ट घे.
तर तीन झाले. आता तसं जर बघायला गेलं तर हे सरप्रायझिंग आहे, कारण मीच आमच्या जांबीच्या जांबी खूप वर्षानंतर स्वतः काढतोय, कारण गावाला यायचं एवढं जमायचं नाही. सो त्या कारणामुळे आता मीच किती वर्षानंतर तरी काढतोय. हे बघा बघा, हाय
जाम फुटली चुकून.
ही तयार आहे.
हो ते मग कुठे कपडा तरी दे,
इथे नका गोळा करू. तिकडे ठेवा ती उन्हातच.
इथे खाली ठेवते.
मुंग्या होतील मुंग्या.
हा बरोबर बोलले.
तिकडे ठेव.
कपडा दे, हे ना कागद.
कागद कशाला, ही अख्खी जमीन एवढी आहे, त्या जमिनीवर कुठं पण ठेव.
तेच ना, ठेव ना दगडा बिगडावर.
ही थोडी मंद आहे.
हे घे.
हे कधीतरी गावाला येतात ना 1.5 दिवसासाठी, हे 1.5 दिवसासाठी येणारे असेच वागतात.
हा.
ज्यांनी 2 जाम काढल्या 1.5 दिवसात येऊन.
1.5 दिवसात येऊन 2 जांबी काढल्या.
कच्ची नाही आहे, कच्च्या.
कच्च्या पण आहेत भाजी बनवायला.
हा, भाजीला.
सो आता कच्च्या पण दाखवतो तुम्हाला.
हा हे बघ इथेच आहे कच्ची.
आणि ह्यावेळी जी जांब आहे, कच्ची जांब म्हणजे त्याला बोलतात हिरव्या जांबी, त्यांचा मार्केटमध्ये रेट चालू आहे किलोला 1200, किलो 1200चा भाव चालू आहे. त्याला आम्ही ओल्या जांबी बोलतो इन शॉर्ट. त्या ओल्या जांबीला आहे ओल्या काजू, त्या ओल्या काजूला भाव 1200च आहे ह्यावेळी. अजून एक पाडते पडला, नशीब. पण पाडते पण काय फायदा नाही त्याच्यापासून डायरेक्ट.
अरे कॅश पकडायची असते.
हां मग ठीक आहे, चल आता काढ, मग मी कॅच पकडतो. हे आता तू माझं शूट कर, मग मी दाखवतो कसं काढतात.
तू तुझा व्हिडिओ थांब ना, अजून शोधूया तर आधी.
हा माझ्याकडे दिसले आहेत, दे इकडे आण.
ठीक आहे.
कदाचित हिने संपवल्या सगळ्या काढून.
नाही त्या बाजूला आहेत जांभी अजून. थांब, ही बघ, ही कच्ची बघ समोरच आहे.
द्या मी काढतो त्या कच्ची, मी काढतो.
दे. ही बघ, हा ही बघ, ही एक आहे ही. त्याच्यानंतर
ही एक आहे, दिसतंय तुम्हाला?
ही बघा इथे करेक्ट इथे आहे.
जास्त नाही, इथेच आहे, एवढीच आहे
मी वर चढू नाही शकत नाही तर ए बाप, मी एक दाखवते शॉर्ट घे दादा.
बस.
हे बघ, ही एक सगळ्यात भारी भारीच्या भारी जांब आहे. दिसत असेल तर
दिसतंय, आमचा आयफोन आहे,
मी काढते ह्याला हाताने. ये हे बघा, अजून एखादी आहे का अजून?
सेम तसंच आहे.
येस, ही बघा ओले काजू.
हे बघा, हे ओले काजू आहेत.
ओ हो ओ हो ओ हो, हे बघ दादा, हे बघ दादा, माझ्याकडून झूम कर.
हे आहेत ना ओले काजू, खूप मजबूत धरलेले आहेत. हे बघा ओले काजू,
हे बघ इकडे आण दादा,
इथे पण आहेत ओले काजू. हे बघा, हे सगळे ओले काजू आहेत. आणि याची आता ओल्या काजूंची भाजी बनवू शकतो आपण, एवढे तयार झालेत.
हे बघा
तर हे ओले काजू पण काढायची.
ओल्या काजूंची भाजी ही सगळ्यात टेस्टी असते.
त्यांना सांगितले ओल्या काजूंची प्राईस जर तुम्हाला माहिती नसेल तर किलोला 1200 आहे सध्या मार्केटमध्ये.
हे बघा,
आणि बघा ओले काजू साईज बघा तुम्ही, फक्त त्याची साईज बघा
मी अजून दाखवते.
सेम. म्हणजे आपल्या जे स्वतःच्या दारातली जांब आहे त्याला एवढं मोठं फळ आहे त्याचं. आता बघा हा एक आहे ना मस्तपैकी मोठं बोंड आहे.
झूम कर,
आता तुम्हाला दिसलेच असेल तरी मी तुम्हाला एक झूम करून दाखवतो. दिसलं? हे प्रॉपर येल्लो आहे. आणि आता आपण हे पाडणार आणि कॅच करणार आहे. काढता काढताच कॅच करायचं आहे आपल्याला, हा टास्क आहे आपल्यासाठी.
काढ.
सो व्हिडिओ स्टार्टच ठेवतोय मी, बघूया काय होतं, टास्क कंप्लीट होतो की नाही. हे घे,
तू कसं काय करणार?
मीच कॅच करणार.
तंगडी तुझी. ओके, गोंड दिसला?
मला माझ्याकडे दाखवा. Time start now.
हाय,
ही काठी.
दुसऱ्याला झाला. ये जराशासाठी गेला यार,
अरे रे रे रे, आला तर ह्याच्यातच होता.
पण गोंड प्रचंड सुंदर आहे.
हे बघा, हे बघा, इकडे दाखव. असे सगळे काजू काढले आणि हे काजू आपण उतरवले. खूप होते, ओले होते, सुके होते, काही अर्धे कच्चे होते, पण त्यांचे जे वरचे काजूचं बी होतं ते व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे ते सगळे आपण काढलेत. आता ते काढलेले सगळे काजू मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, हे जे आहेत ते व्यवस्थित पिकलेले काजू आहेत. आता पण गोष्ट अशी झाली आहे की बघा, हे जर तुम्ही बघत असाल तर हा फुटला गेला जेव्हा जमिनीवर पडला गेला तेव्हा. सो त्याच्या कारणामुळे आता फक्त ही काजूचा बीज आपण त्याचा उपयोगात आणू शकतो. चांगला असतं तर हे बोंड देखील खाता येतं, पण हे कसे आहेत, कच्चे आहेत. याचे तुम्ही काजूचे बी वापरू शकता पण हे खाऊ नाही शकत. असं तसाच प्रकारे आता हे जे आहेत ओले काजूचे गर आहेत. हे बघा, हे व्यवस्थित ओला काजूचा गर आहे. हे जर तुम्ही ओला काजू ह्याच्यातून काढला आणि व्यवस्थित पुसून खाऊ शकता किंवा ह्याची भाजी देखील करू शकता. रिसेंट मार्केटमध्ये सध्याच्या आजच्या तारखेला याची किंमत आहे किलोला 1200 रुपये. त्याचे फायदे देखील तुम्हाला सांगतो नंतर पुढे. आता हे ह्याच्यातून काढलेले आहेत जे तुटून पडले आहेत ते, आणि हे एकदमच सुकलेले आहेत. आता हे आधी आपल्याला सुकवावे लागतील पूर्ण उन्हामध्ये आणि मग आपण याला भाजून याच्यातला गर खाऊ शकतो. इकडे ये. नको. तर याचा तसा पण आपल्याला काही उपयोग नव्हता. मी बोललो ना मगाशी तुम्हाला की ते पडलेले होते झाडावरून काढताना, मग त्याचा तसा पण उपयोग नव्हता. तो उपयोग नसल्या कारणामुळे हे लोक खातात. फक्त हे कच्चं देताना थोडंसं हे कच्चं नको खाऊ, पाहिजे त्याला, पाहिजेच आहे. बघूया खातो का. सो तो खातोय, खातोय इन the sense ते लोकच खातात. तर मगाशी आपण हे काढलेले ओले काजू, तर या ओल्या काजूला तुम्ही दोन प्रकारे खाऊ शकता. आणि हा जो काजूचा आहे प्रकार आहे, सो हा ओला गर आहे. हा तुम्ही इथून चीर मारली तर ह्याच्यातून जर ओला काजू बाहेर येतो, ठीक आहे. आणि जर तुम्हाला बघायचं असेल तर याच्यावरचा हा भाग काढून घ्यायचा. हे भाग काढून घेतल्यानंतर इकडे जे आहे असा चीक असतो, सो या चिकापासून थोडं वाचायचं असतं. मगाशी जे काढलेले काजूचे गर आहेत, आणि हे गर तुम्ही दोन प्रकारे खाऊ शकता. याला जर तुम्ही मध्ये इथे काप दिला तर याच्यातून गर बाहेर येतो. तुम्हाला व्यवस्थित कापून जो आहे त्याच्यानंतर स्वच्छ धुवून किंवा पुसून तुम्ही खायचं आहे. जर न धुता तुम्ही खाल्ला तर तुम्हाला घशाला खवखव देखील होऊ शकते. हा पहिला प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार असा आहे की तुम्ही ह्याची भाजी देखील करू शकता आणि भाजी देखील उत्तम होते या ज्या काजूच्या गराची आहे ती. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकारचे फायदे आहेत, ठीक आहे. सो मी तुम्हाला हा काजूचा गर कापून दाखवतो. सो तो कापून दाखवल्यानंतर त्याच्यातून गर कशा प्रकारे येतो तो गर मी तुम्हाला दाखवतो. ओके, सो तुम्ही बघा आता गर कसा येतो कापून झाल्यानंतर. आपण ऑथेंटिक वेने कापूया. हे जे आहे बघा, तुम्ही जर बघाल, झालं, तर हा आपण गरला आता गर ह्याच्या आतून बाहेर काढूया. आपण मगाशी चीर दिली होती, आता चीर दिल्यानंतर काजू आत कसा असतो पूर्ण, तर हा पूर्ण काजू मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा असा गर प्रॉपर बाहेर येतो. हा गर प्रॉपर बाहेर येतो. ह्याला तुम्हाला स्वच्छ पुसायचं आहे.
असे दोन पार्टमध्ये स्वच्छ पुसल्यानंतर तुम्हाला खायचं आहे. विदाऊट तुम्ही जर न त्याला पुसता खाल्लात तर खूप जो आहे तुम्हाला घशाला त्रास होऊ शकतो. कारण बघा पूर्ण माझे हात जे आहेत ते ओले झालेले आहेत. ओके, आणि ह्याच गराची जी आहे ती भाजी देखील होतो. या चिकामुळे तुमच्या घशाला खवखव निर्माण होणे, ओके, ते अशा प्रकारच्या काही काही गोष्टी तुम्हाला हा जर तुम्ही न धुता किंवा न पुसता खाल्लात तर होऊ शकतो. तर ह्या ओल्या गराचे फायदे आणि सोबतच या सुक्या काजूचा जे आहे त्याचे फायदे मी तुम्हाला सांगतो. ओल्या गर जो आहे त्याचे फायदे असे आहेत की तुम्ही जो आहे तुमच्या शुगर जर असेल तर शुगर तुमचा व्यवस्थित होतं, शुगर मॅनेज होतं. दुसरी गोष्ट म्हणजे हार्ट पेशंटसाठी किंवा तुम्ही हार्टचं फंक्शन्स नीट होतात ओल्या काजूने जर तुम्ही ओले काजू खाल्लात तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोलेस्ट्रॉल कंट्रोल होतो. सो बेस्ट हे की या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या ह्युमन बॉडीला खूप कंट्रोल ठेवतात ओल्या काजूमुळे. जसं याचे मी तुम्हाला आता फायदे सांगितले ओल्या गराचे, तसे त्याचे तोटे देखील आहेत, म्हणजे डिसॲडव्हान्टेज देखील आहेत. जर तुम्ही या ओल्या काजूच्या गराचं सेवन जास्त केलं तर तुम्हाला डायरिया, त्याच्यानंतर गॅस, हाय ॲसिडिटी अशा प्रकारचे त्रास होऊ शकतो. त्यामुळे लिमिटेडमध्ये तुम्ही जो याचं खाऊ शकता, लिमिटेड त्याचा प्रकार तुम्ही एन्जॉय करू शकता खाऊन. सोबतच मी तुम्हाला आता सुक्या काजूच्या गरात जसे याचे फायदे आहेत तसे डिसॲडव्हान्टेज देखील आहेत, तोटे देखील आहेत. आता तोटे असे आहेत की तुम्हाला जो आहे स्टमक पेन होऊ शकतो जास्त खाल्ल्यामुळे, आणि तुम्ही सुक्या काजूवर मेन गोष्ट म्हणजे पाणी पिऊ शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. डायजेस्टिव्ह इश्यू होऊ शकतात तुम्हाला. ओके, सो त्याच्या कारणामुळे स्टमक पेन होऊ शकतो, गॅस होऊ शकतो, डायरिया होऊ शकतो. त्याच्या कारणामुळे तुम्ही जेवढं जास्त प्रमाणात सेवन कराल तेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला बाथरूममध्ये बालडी घेऊन जावी लागेल. ओके, सो हा एक त्याचा मेन तोटा आहे. तर तुम्ही लक्ष जो आहे तो कोकणी माणसाचा जन्मसिद्ध अधिकार आहे खाण्याचा. सो त्याच अनुषंगाने मी तुम्हाला माहिती दिली आहे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज. पण तुम्हाला ह्याबद्दल देखील अजून काही माहिती असेल माझ्यापेक्षा अजून तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा, कारण मी पुढचा ब्लॉग थोडा पार्ट जो आहे काजू काढण्याचाच असेल, मी माझ्या आजोळी जाणार आहे आणि त्या ब्लॉगमध्ये तुम्ही सांगितलेल्या कमेंट्स मी नक्की ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. सो हा ब्लॉग आपण इथेच थांबूया. पुढचा ब्लॉग खूप सुंदर असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा, बेल आयकॉन जे आहे नोटिफिकेशन ते ऑन करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त राहा. Bye bye.